S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सिन्नर शहरातील दारू दुकाने सोमवार दिनांक चार मे रोजी उघडताच तळीरामांनी गर्दीचा रेकॉर्ड ब्रेक केला आणि दारू दुकानांसमोर गर्दी केली. पर्यायी तळीरामांवर कारवाई करणारे पोलीसही फिजिकल डिस्टन्स पाळण्याचे आवाहन करून थकले. मात्र तळीराम होते की ऐकायचं नाव घेत नव्हते. काहींनी तर सिन्नरच्या रेकॉर्ड ब्रेक गर्दीचे चित्रीकरण करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याने फक्त दोन ते तीन तास मद्य विक्रीनंतर नाशिकच्या एक्साईज विभागाच्या वतीने पुढील आदेशांपर्यंत सर्व दारूचे दुकाने सील करण्यात आले आहे. सिन्नर शहरातील देवी रोड परिसरात दोन वाईन शॉप व बसस्थानक परिसरातील एका वाईन शॉप समोर तळीरामांनी दारू खरेदीसाठी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. दारूचे दुकाने उघडली आणि तळीरामांनी गोंधळ करण्यास सुरुवात केली. परिणामी फिजिकल डिस्टन्स व संचारबंदीचा फज्जा उडाला. मात्र परवानगी असल्याने कुणालाही काही करता येत नव्हते. एरवी तळीरामांवर कारवाई करणाऱ्या पोलिसांनाही मर्यादा असल्याने त्यांनी या भागात हस्तक्षेप करत फिजिकल डिस्टन्स पाळण्याचे आवाहन केले. परिणामी न ऐकणाऱ्या नागरिकांना दंडुक्याचा मारही देण्यात आला. तरीही तळीरामांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यात काहींनी मजा म्हणून गर्दीचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी वर्गांनी शहरातील सर्व दुकाने बंद करण्याचे आदेश दिले. त्यामुळे शहरात फक्त दोन ते तीन तास मद्य विक्री झाली. त्यात पुन्हा मंगळवारी सकाळीच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने सर्व दारू दुकानांना सील करण्यात आले. पुढील आदेश येईपर्यंत सिन्नरचे सर्व दारू दुकाने बंद करण्यात आले. त्यामुळे सिन्नरच्या तळीरामांचा स्वतःच्या वागण्यामुळे हिरमोड झाला आहे व ज्यांना ज्यांना सोमवारी दारू खरेदी करता आली अशांना सध्या नशीबवान असल्याचा किताब सिन्नरकर देत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.